नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांदा आयात करू नका, निर्यात शुल्क पूर्णपणे हटवा, रद्द करा. या संदर्भातील या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिलं आहे. निवेदनात काय म्हटलं आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट, संपूर्ण महत्त्वाची अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा करू शकता. कांदा आयात करू नका करू नका, निर्यात शुल्क पूर्ण रद्द करा. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अजित पवार यांना निवेदन. या ठिकाणी शकता कांदा आयात न करणे आणि निर्यात शुल्क पूर्ण रद्द करण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे उपमुख्यमंत्री संघटनेने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. कळवण येथे विविध विकास कामासाठी शुभारंभासाठी अजित पवार आले असता यावेळी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे आणि नाशिक जिल्हा अध्यक्ष जयदीप भदाने यांनी दिले आहे. या निवेदनात म्हटले की आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकरी आपल्या माध्यमातून सर केंद्र सरकारकडे मागणी करत आहोत की केंद्र सरकारने अफगाणिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून कांदा आयात कर आयात होणार नाही यासाठी कांदा आयात करण्यावर शंभर टक्के बंदी घालावी. तसेच देशात या व महाराष्ट्रात मुबलक प्रमाणात शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक असल्याने आणि नवीन कांदा पेरणी ही मोठ्या प्रमाणात झाली असल्याने अजून कांदा आवक वाढणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लागू केलेले चाळीस टक्के शुल्क शुल्क आणि पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य त्वरित हटवावे. तसेच राज्य कांदा सरकारने मागील वर्षी जाहीर केलेल्या कांद्याचे अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाही, ते अनुदान ल एकरकमी शेतकऱ्यांना अदा करावे, अन्यथा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्यातून देशांतर्गत होणारा कांदा पुरवठा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून पूर्णपणे रोखला जाईल. कुठल्याही बाजार समिती शेतकऱ्याकडून कांदा पाठवला जाणार नाही. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकारविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शूट माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट होतोपर्यंत जय महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच कमेंट करा. सांगा. भेटूया पुढे तुम्हाला.